तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अशा काही लोकांना भेटला असाल जे काही काळ आधी खूप गरीब होते, पण काही काळानंतर श्रीमंत होऊन तुमच्या पुढे प्रकट होतात. तर तुम्ही हा विचार करत असाल की बाबा याने असं काय केलं असेल, हा अचानक श्रीमंत कसा काय झाला? तर मित्रांनो, महात्मा विदुर यांनी व्यक्तींच्या त्या तीन लक्षणांबद्दल सांगितले आहे जो लवकरच धनवान व श्रीमंत बनतो. महात्मा विदुर कोण होते हे माहित नसेल तर ऐका. महात्मा विदुर हे भारतातील केंद्रीय पात्रांपैकी एक आहेत. ते कौरव आणि पांडवांचे काका तथा धृतराष्ट्र एवं पांडूचे भाऊ होते. मांडवी ऋषींच्या शापामुळे धर्मराजाला विदुरजींच्या रूपात दासीच्या पोटी जन्म घ्यावा लागला. धर्मराजाचा अवतार असल्याने विदुरजींना भूतकाळ व भविष्यकाळाचे ज्ञान होते. त्यांनी कौरवांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण कौरवांचा अंत हा निश्चित होता. याबद्दल विदुरजींनी त्यांच्या नीतीमध्ये सांगितले आहे की ज्या व्यक्तीचा नाश होणार असतो त्या व्यक्तीची बुद्धी परमेश्वरांनी पहिलीच हरलेली असते, नंतर त्यांच्यावर कोणत्याही नीतीचा कोणताही असर होत नाही. विदुरजींनी त्यांच्या नीतीमध्ये बुद्धिमान व चतुर व्यक्तींची काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. सोबतच विदुरजींनी अशा व्यक्तींबद्दल सांगितले आहे जे लवकरच सफलता प्राप्त करतात. तुम्ही असं म्हणू शकता की स्वयं धर्मराजांनीच विदुरजींच्या रूपात सामान्य माणसाला हे ज्ञान दिले आहे. म्हणूनच जर तुम्ही जीवनात सफल आणि धनवान व्यक्ती बनणार असाल, यासोबतच समाजामध्ये आपला मान सन्मान वाढावा असं वाटत असेल तर विदुरजींची नीती नक्की वाचा. तर चला जाणून घेऊया व्यक्तींची ती तीन लक्षणे जे त्यांना धनवान बनवतात. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, सोबतच व्हिडिओला लाईक करा. विदुरजी त्यांच्या श्लोकमध्ये म्हणतात की यस्य कृत्यं न जाणंती मंत्रं वा मंत्रितन परे कृतमेवास्य जाणंती सवै पंडित उच्यते. पहिली गोष्ट, कार्याला गुपित ठेवून करावे. विदुरींच्या अनुसार आपले कार्य हे नेहमी गुपित ठेवूनच करावे. जे लोक कायम आपले काम गुप्त ठेवून करतात, दुसऱ्यांना त्यांच्या कामाची भनक सुद्धा लागू देत नाहीत, त्यांना त्यांच्या कार्यामध्ये लवकरच सफलता मिळते. आणि जर कोणी त्यांचा नवीन व्यवसायाची सुरुवात करणार असेल किंवा एखाद्या नोकरीविषयी तयारी करायला जात आहे तर त्याने त्याच्या या कामाबद्दल कोणालाही सांगू नये. काही लोक व्यवसाय सुरू करण्या अगोदरच मित्रांना व नातेवाईकांना सगळं सांगत असतात आणि बढाई मारतात, म्हणजे त्यांना काही सन्मान प्राप्त होवो, पण त्यांचं काम बनण्या अगोदर बिघडून जातं. म्हणून आपल्या कार्याला गुपित ठेवावे. विदुरजींची दुसरी नीती. विदुरजींच्या अनुसार ज्या व्यक्तीकडे बघून त्याच्या व्यवहाराचा अंदाज लागत नाही तो व्यक्ती अत्यंत बुद्धिमान आणि नाव कमवणारा असतो. काही लोक त्यांच्या कपड्यांवरून किंवा त्यांच्या बोलण्यांवरून त्यांच्या व्यवहाराचा अंदाज देतात, महागडे कपडे घेतात, दुसऱ्यांपुढे मोठमोठ्या बाता मारणे या लोकांची सवय असते. ती लोक कधीच सफलता प्राप्त करू शकत नाहीत. आणि जर एखाद्या व्यक्तीचे वस्त्र पाहून किंवा बोलणे ऐकूनही कोणताही बुद्धिमानच्या बुद्धिमान व्यक्ती सुद्धा त्याच्या व्यवहाराबद्दल माहिती करू शकत नाही, तोच व्यक्ती पुढे जाऊन एक मोठा व्यक्ती होतो आणि त्यानंतरच लोकांना त्याच्याबद्दल कळतं. तिसरी गोष्ट, विदुरजींच्या अनुसार एक बुद्धिमान व्यक्ती मूर्खासारखे प्रत्येक विषयावर आपले मत मांडत नाही. त्याला जेव्हा पूर्णपणे विश्वास व माहिती असेल तरच दुसऱ्यांच्या मागण्यावरूनच सल्ला देतो. अशा व्यक्तींची सलाह वरदानासारखी असते, जी सफलता मिळवून देते. विदुरजींच्या अनुसार ज्या लोकांच्या ऍडवाइसचे महत्व सफलता मिळाल्यानंतर कळते तेच लोक बुद्धिमान असतात. चौथी गोष्ट, गोपनीयता. विदुरजींच्या अनुसार जे लोक स्वतःच्या व दुसऱ्यांच्या गोष्टी गुपित ठेवतात आणि स्वतःच्या पराक्रमाबद्दल दुसऱ्यांना सांगत नाहीत, जेव्हा त्यांचं काम होतं तेव्हाच लोकांना आपोआप याबद्दल कळतं. अशी माणसं जीवनात लवकर सफल होतात. जर तुम्ही कोणतीही गोष्ट सिक्रेट ठेवत नाही तर तुम्हाला वारंवार असफलता मिळेल. तर मित्रांनो, हे आहेत ते लक्षण जे महात्मा विदुरजींनी सांगितले आहेत. जर तुमच्यामध्ये हे लक्षण असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.